हॅलो मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमचा होस्ट mahesh swami आणि मी चाललो आहे आता माझ्या गावाकडे. हा पाठीमागं माझ्या दिसतो आहे ते लातूर ते अंबाजोगाई रोड आहे आणि बघूया आता माझ्या गावाकडे काय धमाल आहे तिथे. मला लवकरच भेटतो माझ्या गावाकडे गेल्यावर डायरेक्ट. आणि बघा असं व्हॉलीबॉल खेळायला चालू आहे. मला बोलवलं आहे व्हॉलीबॉल, मी बॉल घेऊन आलेलो आहे लातूरहून,
ठीक है,
नवीन बॉल पोराने सांगितला होता. तर
ठीक है, समझ गया।
बघा हे खेळ. फायनली मी घरी आलोय माझ्या गावाकडे. माझं जन्मगाव, माझं जन्मघर हे आईकडे आलेलो आहे. इथं आई राहती, आमची बहीण एक राहती. आणि मला रात्री उशीर झाला. मी पुन्हा उशीर झाल्याच्या नंतर मला मित्रांना खेळायला बोलिलो व्हॉलीबॉल खेळायला. इथं व्हॉलीबॉल खेळतात आणि मी पण लातूरला व्हॉलीबॉल खेळतोच आहे. तो या जेवायला आहे का.
लेकिन एक सेकंड।
माझ्या ताटामध्ये काय काय आहे? ही गोबीची भाजी मला आवडतंय, चटणी, लाल चटणी, तेल. इकडं फराळाचं दिसतंय. त्या फराळाचं बघा हे करंज्या हे केल्यात आईनं. तो काही माझी आई <laughs> स्वयंपाक करायली.
तिथं ते तसं ते लाकूड.
<laughs> आई म्हणते हे नीट करा, ते नीट करा, जे आहे ते खरं जे आहे ते दाखवायचे. आपली परिस्थिती खरी काय आहे
बात तो सही है। <laughs>
हे बघा. हे घर माझं, हे असं माळवं हे काढलंय, पत्र टाकले. तर हे काही काटे कुंडळे, मला आईने काटे कुंडळे दिले, हे मला आवडतं. चकल्या, आता चकल्या म्हणते, काटे कुंडळे म्हणते. आईचं आपलं स्वयंपाक चालूच आहे. हसायलेत, मी व्हिडिओ बनवला हसायलेत मला. बाई आमची ताई, ताई तुझी जेवण करायला चालू कर. आणि दोघीचं नुसते भांडणं असते, सारखं नोकझोक चालूच असते दोघींची.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि आपण नंतर जेवल्याच्या नंतर भेटू, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. त्या माझं गाव एवढं पाहण्यासारखं आहे ना, बाहेरून बाहेरून माणसं येतात पाहण्यासाठी. तो तर जेवल्याच्या नंतर नंतर भेटूया. तर मित्रांनो जेवण वगैरे मस्त झालेलं आहे.
तिला तर इथं सुरेखा आली आणि म्हणते
ती फोनवर बोलत माझी आई, हिला जेव म्हणलं तरी म्हणली मला उपवास आहे, मी जेवणार नाही.
एवढा मोठा कापूस पाठविलाय.
हे उपवासच धरते बाया, कधी पण उपवासच.
अगं सुरेखा
बात तो सही है। <laughs>
आणि तर ती तिकडे म्हणायला लागली मला की
मॅडम आमचे ताई साहेब मस्त झोपल्यात तेव्हा जेवण करून. हे बघा घर माझं,
नाही म्हणजे हो माझ्या घरी काय कमी नाही, तिथं गेलं त्यांचं काहीतरी पुन्हा कुरकुर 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 करतात मध्ये.
बघा कसं कसं ठेवलंय. TV, माझ्या पप्पांचा फोटो, वडील,
मग काय आपल्याला राहायचं असते 2 दिवस. हं?
हे अशा पद्धतीनं माझं घर आहे.
त्याच्यासाठी म्हणले मी माझ्या सुद्धा तू आता.
आपण बघू शकता हे माझं घर. आपल्याला जायचंय, अगोदर तुम्हाला दाखवतो मंदिर. मंदिरला जायचं. हे कांडप यंत्र आहे आमच्याकडे, हे मिरची कांडप यंत्र, ह्याला झाकून ठेवलं थोडं. तेवढं काय भारी नाही, आपलं साधारण घर आहे आमचं. तरी आपलं काही नाही, आम्ही आनंदानं राहत होतो, मस्त वाटतंय. गावाकडे आलं, गावाची फिलिंग वेगळीच असते काहीतरी. तो चला बघू शकता माझ्या चुलत भावाची गाडी, ग्राहक सेवा केंद्र, हे काकाचं घर. आणि इकडं SBI bank आहे माझ्या घराच्या साईडला. ही आमची गल्ली, या गल्लीला वान गल्ली म्हणतात. ऋषी दादा बाळासाहेब <laughs> हे धन्यवाद धन्यवाद, दिवाळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. <laughs> आणि हे ऋषी दादा आमचे, यांचं पण माई सेवा केंद्र, ग्राहक सेवा केंद्र आहे, बघू शकता. फटाक्याचा पण स्टॉल आहे.
बघू शकता आमची गल्ली. हे बघा श्रेयस, हा ब्लॉग. इथं कपड्याचं दुकान, किशोर काकडे आमचे मित्र आहेत, त्यांचं कपड्याचं दुकान आहे. बघू शकता बघा हात करायला. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हे चिंचाचं झाड आहे, चिंचाच्या झाडाखाली मंदिर आहे खंडेश्वरी देवीचं. ज्वेलर्स, गणेश ज्वेलर्स. आमचे इथं भाजीपाल्याचं व्हेजिटेबल्स. धनंजय बोबडे हे पण आमचे मित्र आहेत. तर झाड आहे एवढं मोठं, झाड थोडं मोठं नाही आहे, याच्या खाली सगळे माणसं सावलीला बसतात आणि हे मंदिर आहे. हात करायला तुम्हाला. आता हे माझं गाव असल्यामुळे सगळे ओळखीचे आहेत. काय काय का आबा व्हिडिओ कॅसेट करायला नाही बाबा, यांची व्हिडिओ कॅसेट करायची म्हणून ब्लॉगमध्ये घ्या म्हणाले. राम बाबा, दिवाळीच्या शुभेच्छा. <laughs> तुम्हाला पण शुभेच्छा.
काय मोबाईल?
फटाक्याचे स्टॉल लावलेले आहेत. अगोदर तुम्हाला हे मंदिर दाखवतो खंडेश्वरीचं. खूप जुने मंदिर आहेत आमच्या गावामध्ये. हे बघा देवीचं मंदिर इथं बंद केलेलं आहे, कडी काढतो. छान छान. हे खूप जुनं बांधकाम आहे, दगडाचं बांधकाम आहे पूर्ण. हे झाडाचं खोड केवढं आहे, हे झाड कुठपर्यंत जवळपास ते 7-8 दुकानं बसली त्या झाडाखाली. त्यांना विचारू मंदिराचा इतिहास. का काय खंडेश्वरीचं मंदिर किती वर्षापासून आहे?
काय की आम्हाला कळत नाही, आमच्या वडिलांनाही कळत नाही तेव्हापासून.
बघा हे मंदिर काकांना पण हे माहित नाही केव्हापासून आहे ते मंदिर. हे दगडी बांधकाम आहे, खूप वर्षाखालचं आहे.
निजाम काळाच्या आधी. हा.
आता मी तर इथं असून मला तर माहीतच नाही, माझ्यापेक्षा जुन्या माणसांना पण माहित नाही, म्हणजे विचार करा काहीच माहित नाही काय मंदिरचं. तुमच्या अगोदरपासून आहे काय मंदिर? बघा यांना पण सध्या माहित नाही. चला आपण आता नागनाथ मंदिरला जाऊ, नागनाथ मंदिरचं दर्शन घेऊ. छोटे छोटे पंत्या वगैरे इथं कसे दुकान आहेत, साडी सेंटर दुकान नाही, लॉन्ड्रीचं आणि फटाके पण ठेवले. तर असे दोन दोन बिझनेस करतात इथं माणसं. आमचे मित्र आहेत, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सौदागर तुम्हाला पण. <laughs> सौदागर भैयांचं दुकान आहे हो काही, हे बसले तिकडे येऊन फटाक्याच्या दुकानावर. दवाखाना आहे आमच्या मित्रांचा, बांगड्याचं दुकान आहे. बऱ्यापैकी मोठं गाव आहे, मार्केट आहे. इथे पण आपलं सरकार डिजिटल सेवा केंद्र. ना बाबा कुठे गेले श्यामभैया? आले नाही तर आमचे क्लासमेटच आहेत श्यामभैया, त्यांचं दुकान आहे. हे आहे नागनाथ मंदिर. चेकिंग चालू आहे. तर जुन्या किल्ल्याच्या कशा देवळ्या असतात तशा देवळ्या तिथं बघू शकता. पूर्ण दगडी बांधकाम आहे मित्रांनो इथं. बहुतेक मला निघायला उशीर झाला असेल, कोणी दिसत नाही तेवढं. हो का?
वरती रूम आहे, इथं किल्ल्या टाईप कलर दिलेला आहे. खूप मोठं मंदिर आहे. जवळपास या नागापूर सर्कलमधले इथं दर्शनाला खूप जण भाविक भक्त येतात. हे पण मंदिर खूप जुनं आहे. हे सागवानाचं सभा मंडप आहे. हे नागनाथ मंदिर आहे. आम्हाला जवळपासून कळत नाही तेव्हापासून हे मंदिर बघतो, अशाला असंच आहे. हे गणपती बाप्पाची मूर्ती बघू शकता, सध्या कुलूप लावलेलं आहे. नागनाथाचं दर्शन झाल्याच्या नंतर बाहेर आल्यानंतर पाहतो तर दिवाळीच्या पाडव्याचे भजन चालू होते आणि मी भजन करायला बसलो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हीच मूर्ती असते. जयंतीच्या वेळेस त्याची मिरवणूक काढतात. त्याच्या वेळेस मृदंग ठेवण्यासाठी बघाय मोठा सप्ताह असतो इथे दरवर्षी. आलो बाहेर आणि आता इथे लग्न वगैरे होतात. हे बेलाचं झाड आहे, बघा केवढं मोठं बेलाचं झाड. मोठा परिसर आहे हा मंदिरचा. इथे एक छोटे छोटे दुसरे मंदिर आहे, ते सोमेश्वराचं मंदिर आहे. मंदिर सोमेश्वराचं मंदिर इथे पण दाखवतो आता हे सोमेश्वराचं मंदिरचं शिखर मेंट आणि भाग आणि हे आहे शिखर. लग्न वगैरे सप्ताहाच्या वेळेस कुणीही जरी कधीही आलं तरी पाण्याची काही कमी नाही, पाणी पिण्याचं आहे. तुळस सगळ्या मंदिराचं स्वयंपाक घर म्हणायचं एक स्वयंपाक वगैरे इथे सगळं सप्ताह असो लग्न असो स्वयंपाक इथेच असतो. बघू शकता इथं कुणीही काही लग्न नाही, मोठा हॉल दिसतो. मंदिराच्या आवारात जवळपास 3 झाडं आहेत इथे. हे मंदिर कसं वाटलं तुम्हाला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा मला, सबस्क्राईब करा. आणि आपला मला वाटत नाही एका ब्लॉगमध्ये आपला पूर्ण गाव एक्सप्लोअर होईल, कारण की गावामध्ये एवढे ठिकाण आहेत भरपूर, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आता सध्या आपलं झालेलं आहे खंडेश्वरी मंदिर छोटंसं आणि नागनाथ मंदिर एक मोठं आमचं ग्रामदैवत आहे. या नागनाथ मंदिराचं दर्शन घेऊन आपण आपल्या पुढच्या ब्लॉगला म्हणा, प्रवासाला म्हणा, आपण सुरुवात करत आहोत. चला आपण आणखी तुम्हाला एक एक नवीन नवीन ठिकाणं सांगू.